Kolhapur च्या एका रुग्णालयातल्या भ्रष्टाचाराच्या बातमीमुळे सर्वत्र चिंतेचं वातावरण आहे. Kolhapur आच्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात भ्रष्टाचार झाल्याचा दावा करण्यात येतोय. या भ्रष्टाचारामध्ये कंत्राटी डॉक्टर सहभागी आहेत असाही आरोप केला जातो आहे. दरम्यान माहिती अधिकारात समोर आलेला हा धक्कादायक प्रकार आरोग्य व्यवस्थेबाबत चिंता निर्माण करणारा आहे.
Kolhapur आतील छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयामध्ये कंत्राटी डॉक्टर्स भरती भरपूर झाली, त्याचबरोबर ह्या भरतीमध्ये भ्रष्टाचार झाला. भ्रष्टाचार उघड करणारे कोळी आपल्यावर आहेत. काय सांगाल की हा भ्रष्टाचार किती प्रकारे आणि किती महिने झाला आहे?
हा जवळपास भ्रष्टाचार डिसेंबर 2023 पासून सुरू आहे. डॉक्टर संजना महाजन म्हणून ज्या डॉक्टर आहेत त्या कधीच वेळेवर उपस्थित नसतात किंवा अनेक वेळा गैरहजर असतात, तरी देखील त्यांच्याकडे कुठलीच अशी ठोस अशी त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली नाही किंवा कोणत्या सूचना दिलेल्या नाहीत किंवा कोणत्याही त्यांच्याविषयी म्हणजे पत्रही काढलेलं नाही आणि त्यांना गैरहजर असून देखील कायम त्यांचा पगार काढण्यात येतो.
Kolhapur चे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे काही तक्रार केली आहे का?
आपण वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्याकडे अनेक वेळा भ्रष्टाचारविषयी किंवा अशा गोष्टीची तक्रार केलेली आहे आणि मार्च महिन्यामध्ये देखील असंच घटना घडली होती. 12 दिवस ते अनुपस्थित होते. 12 दिवस अनुपस्थित असताना देखील त्यांचा 12 दिवसाचा पगार त्यांना पूर्ण महिन्याचा काढलेला आहे. याची मी मेल करून आपल्या वैद्यकीय शिक्षण मंत्री, वैद्यकीय शिक्षण आयुक्त जे आहेत यांना मी घटना सांगितली होती, पण त्यांनी त्यावर कोणतीच कारवाई केलेली नाही आणि कानाडोळा केलेला आहे.
या तक्रार कुठं कुठं करणार आहे आणि कशा प्रकारे याचे पुढचा तुमचं आंदोलन असेल?
याची तक्रार मी गृहमंत्री आणि राज्याचे आपले मुख्यमंत्री आणि राज्यपाल यांच्याकडे तक्रार करणार आहे आणि वेळप्रसंगी आम्ही एक उग्र आंदोलन करणार आहे, एक अनोखं आंदोलन छेडणार आहोत आपल्या माहिती अधिकार महासंघामार्फत.
Kolhapur आतील प्रमिलाराजे रुग्णालयातील ज्या डॉक्टर आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हा व्हावा ह्यासाठी आग्रही असणारे हे कार्यकर्ते, यावर गुन्हा दाखल होतो का हे पाहणं गरजेचं आहे. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, Kolhapur.